नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. अखेर तुमची प्रतीक्षा संपली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता येणार आहे. काल संध्याकाळीच राज्य सरकारने या हप्त्यासाठी लागणारा निधी आणि शासन निर्णय जाहीर केला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळी माहिती पुराव्यासहित अगदी सोप्या भाषेत मिळणार आहे. हा हप्ता नेमका कधी मिळेल, कोणत्या ठिकाणी कोणाच्या हस्ते वाटप होईल आणि शासन निर्णयात काय काय आहे हे सगळं जाणून घ्यायचं आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा महत्त्वाच्या बातम्या तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचत राहतील. केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या पायावर उभी असलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना तुमच्या आयुष्यात आर्थिक आधार आणत आहे. या योजनेचा सातवा हप्ता तुमच्या खात्यात लवकरच जमा होणार आहे. हा निधी म्हणजे तुमच्या शेतीसाठी, तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी आणि तुमच्या स्वप्नांसाठी एक पाऊल पुढे आहे. चला तर मग जाणून घेऊया सातव्या हप्त्याची सगळी माहिती. तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये तीन समान टप्प्यांमध्ये प्रत्येकी 2,000 रुपये थेट त्यांच्या आधार लिंक बँक खात्यात जमा केले जातात. आता या योजनेचा सातवा हप्ता नाशिक येथील कृषी संमेलनात वितरित करण्यात येणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, या योजनेचा म्हणजे नमो शेतकरी योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो तुम्हाला नाशिकला मोठा कार्यक्रम होणार आहे, त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही तुमच्या मेहनतीसाठी एक आधार आहे, जी केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या जोडीने तुम्हाला दरवर्षी 6,000 रुपये देते. पण खरं सांगायचं झालं तर या योजनेचे हप्ते PM किसानच्या हप्त्यांसोबत वाटले जातील असं आधी ठरलं होतं. PM किसान योजनेचा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा झाला होता, परंतु नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा तुमच्या बँक खात्यात अजूनही जमा झालेला नव्हता आणि त्याविषयी कुठलीही घोषणा करण्यात आली नव्हती. तर आत्ता अखेर नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचा मुहूर्त निघाला आहे आणि त्याची तारीख सुद्धा जाहीर झालेली आहे. पहा मित्रांनो, तारीख सुद्धा जाहीर केलेली आहे सरकारने. चला तर मग याविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊ की तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी भेटणार आहे आणि तो हप्ता किती भेटणार आहे. नुकतंच PM किसानचा 20वा हप्ता जाहीर झाला आणि त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता येईल अशी चर्चा सुरू झाली, पण काहीतरी वेगळंच घडलं. लाडक्या बहीण योजनेमुळे आपल्या सरकारच्या तिजोरीवर थोडा ताण पडला आहे, त्या कारणाने हा हप्ता थोडा उशिरा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येत आहे, परंतु आता तारीख ठरलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता तुमची प्रतीक्षा संपली आणि तुम्हाला आता काळजी करण्याची काहीही गरज नाही. तुमची प्रतीक्षा संपली आहे. काल संध्याकाळी राज्य सरकारने सातव्या हप्त्यासाठी तब्बल 4220 कोटी रुपये मंजूर केले आणि शासन निर्णय जाहीर केला. येत्या 21 ऑगस्ट 2025 रोजी नाशिकच्या भव्य कृषी संमेलनात हा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ही रक्कम तुमच्या शेतीला, तुमच्या स्वप्नांना नवं बळ देणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या वितरणासाठी महाराष्ट्र सरकारने मोठ्या प्रमाणात निधी मंजूर केला आहे. उपलब्ध माहितीनुसार सहाव्या हप्त्यासाठी 29 मार्च 2025 रोजी 93,26,000 शेतकऱ्यांसाठी 1169 कोटी रुपये वितरित करण्यात आले होते. पहा शेतकरी मित्रांनो, सहाव्या हप्त्यासाठी इतकी प्रचंड मोठी रक्कम वितरित करण्यात आली होती आणि सरकार आता तुम्हाला सातवा हप्ता देत आहे आणि सातव्या हप्त्यासाठी अंदाजे तितक्याच शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी सुमारे 4220 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. हा निधी ऑगस्ट शेवटच्या आठवड्यात, ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लक्षात घ्या, किंवा सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात विशेषतः नाशिक येथील कृषी संमेलनात वितरित होण्याची शक्यता आहे. या संमेलनात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात थेट हस्तांतरित केला जाईल. आता येथे लक्षात घ्या, जे शेतकरी सहाव्या हप्त्यासाठी पात्र होते आणि जे शेतकरी PM किसान योजनेचा 20व्या हप्त्यासाठी पात्र होते त्या शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे, असं स्पष्टपणे आपले कृषी मंत्री, केंद्रातले कृषी मंत्री, मोठे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान तसेच आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे या दोघांनी मिळून स्पष्टपणे जाहीर केलं आहे. त्यामुळे जर PM किसानचा 20वा हप्ता जर तुमच्या बँक खात्यात जमा झाला असेल तरच तुम्हाला नमो शेतकरीचा सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यात येईल. लक्षात घ्या, हे तुम्ही चांगल्या पद्धतीने लक्षात घ्या. जर PM किसानचा हप्ता मिळाला असेल 20वा हप्ता तरच तुम्हाला नमो शेतकरीचा सातवा हप्ता मिळेल. पण या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अगोदर काही महत्त्वाची कामं करावी लागणार आहेत. ती कोणती कामे आहेत तेव्हाच तुम्हाला बँक खात्यामध्ये नमो शेतकरीचा सातवा हप्ता लवकरात लवकर जमा झालेला दिसेल, ते सुद्धा आपण समजून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कोणताही भाग स्किप करू नका, नाहीतर तुमच्या हातून हप्ता निसटण्याची शक्यता आहे. आता यासाठी तुम्हाला ही जी महत्त्वाची कामे करावी लागणार आहेत की जेणेकरून नमो शेतकरीचा सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर डीबीटीच्या माध्यमातून मिळेल. तर चला आपण ती सगळी महत्त्वाची कामे लवकरात लवकर कशी करायची आणि कोणती करायची ते पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळण्यासाठी किंवा नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळण्यासाठी तुमची PM किसान योजनेमध्ये नोंदणी असायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा लाभ फक्त त्या शेतकऱ्यांनाच मिळतो ज्यांची नोंदणी केंद्र सरकारच्या PM Kisan sanman nidhi योजनेमध्ये झालेली असेल. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा वार्षिक 6,000 रुपयांचा लाभ मिळतो ते शेतकरी नमो शेतकरी योजनेसाठी पात्र ठरतात. दुसरं म्हणजे PM किसान योजनेत लाभ घेणारा शेतकरी हा म्हणजे तुम्ही शेतकरी मित्रांनो हे महाराष्ट्राचे रहिवासी असणे गरजेचे आहे. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणं अतिशय महत्त्वाचं आहे. दुसऱ्या राज्यातल्या कोणत्याही शेतकऱ्याला याचा लाभ मिळणार नाही.
त्यानंतर तुमची शेतजमीन तुमच्या नावावर असणे सुद्धा गरजेचे आहे. पहा, नुसती शेतजमीन असून चालणार नाही, नुसता नमो शेतकरी योजनेचा फॉर्म भरून चालणार नाही. ज्या जमिनीवर तुम्हाला योजनेचा हप्ता भेटणार आहे ती तुमच्या नावावर असली पाहिजे. तुमच्या शेतजमिनीची नोंद ही तुमच्या नावावर असणं गरजेचं आहे. इथे तुम्ही ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं बँक खातं हे तुमच्या आधार कार्डची लिंक असणं गरजेचं आहे. जर तुमचं बँक खातं आधार कार्डची लिंक नसेल तर ते तात्काळ लिंक करून घ्या. आता तुम्ही त्यासाठी ई-केवायसी पूर्ण केलेली असायला पाहिजे, तरच तुम्हाला हा सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून लवकरात लवकर मिळेल. तुम्हाला जर या नमो शेतकरी योजनेचा सातव्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही तुमची नोंदणी pmkisan.gov.in या वेबसाईटवर केलेली असली पाहिजे. जर तुम्ही केलेली नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर तुम्ही लवकरात लवकर जवळच्या CSC केंद्रात जाऊन याची चौकशी करा आणि लवकरात लवकर नोंदणी करून घ्या, तरच इथे तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे. हे तुम्ही येथे लक्षात घ्यायला पाहिजे. नाशिक येथील कृषी संमेलन हे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण व्यासपीठ आहे, जिथे शेतीविषयक नवीन तंत्रज्ञान, योजना आणि आर्थिक सहायता याबद्दल माहिती दिली जाते. या संमेलनात नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वितरित केला जाणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना थेट आर्थिक लाभ मिळेल. या संमेलनात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत PM किसान योजनेचा 20वा हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळाला नसेल त्या शेतकरी बांधवांचा आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता एकत्रितपणे जमा होणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना एकाच वेळी 4000 रुपयांचा फायदा होणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि PM किसान योजनेच्या एकत्रित लाभामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपये मिळतात. हा आर्थिक आधार शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारी साधने, बियाणे, खते आणि इतर खर्च भागवण्यासाठी उपयुक्त ठरतो. आतापर्यंत या योजनेमुळे 1 कोटी 15 लाख शेतकरी कुटुंबांना लाभ मिळाला आहे आणि 36,816 कोटी रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. तुम्ही रात्रंदिवस कष्ट करताय आणि आता तुमच्या प्रतीक्षेची वेळ संपली आहे. येत्या 21 ऑगस्ट 2025 रोजी नाशिकमध्ये एक खास कृषी संमेलन होणार आहे. या संमेलनात तुमच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता वाटप होणार आहे. होय, तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात 2000 रुपये थेट जमा होणार आहेत. ही आनंदाची बातमी कालच राज्य सरकारच्या कृषी विभागाने त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर जाहीर केली. म्हणजे आता तुम्हाला खात्री झाली आहे की हा हप्ता नक्कीच मिळणार. पण मित्रांनो, तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक झालेलं आहे ना, ई-केवायसी झाली आहे ना, याची खात्री करा. म्हणजे नमो शेतकरीचा सातवा हप्ता लवकरात लवकर DBTच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात जमा होईल आणि तुमच्या थोड्याफार का असेना गरजा पूर्ण होतील.
तर शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला सगळी माहिती मिळालीच असेल. सातवा हप्ता कधी येणार, किती रक्कम जमा होणार आणि त्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, कोणती पावले उचलायला पाहिजे हे तुम्हाला स्पष्ट झालं असेल. त्यामुळे आता तुमचं एकच काम आहे, तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेलं आहे का, ई-केवायसी पूर्ण झाली आहे का याची खात्री करा. कारण ही दोन छोटीशी पावलं उचलली तर तुमच्या खात्यात लगेच 2000 रुपये येऊन जमा होतील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढेही अशाच महत्त्वाच्या सरकारी योजना, शेतीविषयक अपडेट्स आणि शेतकऱ्यांच्या फायद्याच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत आणत राहणार आहोत. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत आनंदी राहा आणि उत्साही राहा.